नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवणाची रेसिपी तयार करणार आहोत. सांडगे तोडून करूया आपण उन्हाळी वाळवणाची सुरुवात. तर एकदाच बनवून वर्षभर खा सांडगे भाजीसाठी बनवून ठेवा. महाराष्ट्रीयन पारंपरिक सांडगे बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण बघणार आहोत. तर चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. 2 वाट्या मटकीची डाळ घेतलेली आहे आणि 2 वाट्या मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि कापडाने पुसून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यावर धूळ किंवा काही असेल लावलेलं केमिकल तर ते निघून जातं. अशा प्रकारे मी डाळ स्वच्छ करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, छान अशी निवडलेली डाळ आहे, मिश्र डाळ. आता आपण काय करायचं, हे इन्स्टंटच पीठ तयार करायचं, अजिबात मिक्सरचा वापर करायचा नाही आहे आपण. तर मग काय करणार आहोत, मिक्सरचा वापर करायचा नाही, डाळ पण भिजवायची नाही, तर मग आपण काय करायचं आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी इथे गिरणीतून डाळींची भरड करून आणलेली आहे आणि त्या डाळी बघू शकता कशी छान अशी त्याची भरड तयार झालेली आहे. पीठ दाखवते तुम्हाला. असं केल्याने आपला वेळही वाचतो आणि ते डाळ भिजत घाला, मिक्सरमध्ये वाटा, पुन्हा ते पातळ झालं तर मग त्याला काहीही करता येत नाही, मग त्याचे सांडगे पण नीट येत नाही. त्यासाठी असं इन्स्टंट गिरणीतनं आपण भरड काढून आणायची, एकसारखे आपले छान असे सांडगे तयार होतात, तेही झटपट. आता हे पीठ मी भिजवून घेणार आहे. आदल्या दिवशी रात्री मी हे पीठ भिजवून ठेवणार आहेत. मोठ्या भांड्यामध्ये मी हे पीठ घेतलेलं आहे. लागेल तसं पाणी घालून छान असं मी भिजवून ठेवणार आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान अशा सोप्या रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
थोडं थोडं पाणी घालून पीठ आपलं भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आपण रात्रभर भिजत ठेवणार आहोत. या पिठाचे सांडगे म्हणजेच आपण वडे खूप छान होतात आणि त्याची भाजीही खूपच छान लागते. आणि रात्रभर भिजवल्यामुळे त्यातली ती डाळ रवाळ वाटलेली असते ती पण खूप छान फुलून येते, चवीलाही छानच लागतात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पीठ आपण भिजवून ठेवलेलं आहे, झाकून ठेवून रात्रभर ठेवून द्यायचं आहे. आता आपण वाटणाची तयारी करून घेऊया दुसऱ्या दिवशी. त्यासाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, जिरे, लसूण, हिरव्या मिरच्या, हिंग, हळद, लाल तिखट. साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. चवीनुसार मीठ. हे सर्व आपण आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये भाजीला काही नसेल तर हे सांडगे खूपच छान उपयोगी येतात, त्यामुळे नक्की हे वाळवण तयार करून ठेवा. हे बघा, अशा प्रकारे आपली वाटण तयार झालेलं आहे. आता हे पीठ पण आपलं भिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. वाटण आपण पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यात आपण लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. हिंग, चवीनुसार मीठ, पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी कापसासारखं पीठ झालेलं आहे. थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं पीठ आपलं तयार झालेलं आहे सांडग्यासाठी. आता हे आपण सांडगे त्याचे घालून घ्यायचे आहेत. हे सावलीत घालून घेतले आहे, मी घरातच घातलेले आहे, कारण बाहेर आपण त्या ओले असतात त्यावर धूळ बसू शकते, त्यामुळे मी हे एक दिवस घरात वाळवून घेतलेले आहे व दुसऱ्या दिवशी मी हे उन्हामध्ये कडक 2 दिवस वाळवून घेतलेले आहेत. बघू शकता सांडगे कलर किती छान आलेला आहे. कशी वाटली रेसिपी? रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सर्व सांडगे तयार झालेले आहे. छान असे उन्हात कडकडीत वाळवत ठेवलेले आहेत. बघू शकता सांडगे भाजीसाठी तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बघू शकता कलर किती छान आलेला आहे व भाजी पण याची खूपच छान लागणार आहे. सांडगे आपले भाजीसाठी तयार झालेले आहेत. कडकडीत उन्हात वाळून पण झालेले आहेत.
छत्रपती संभाजी महाराजांवरती ऐतिहासिक मराठी चित्रपट येतोय, पण मेगास्टारला विचारतोय, कारण तोच शिवप्रेमींमध्ये एक उत्सुकता आहे. आपल्यासोबत मेगास्टार विकी कौशल आहेत आणि त्याचबरोबर छावा या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण.
आहेत. त्याचबरोबर माझी सहकारी प्रणाली मोरे आणि इतर सहकारी सुद्धा आहेत. विकीजी, स्वागत आहे आपलं कुकविमीच्या या मुलाखतीमध्ये.
Thank you, thank you so much.
Chhava चित्रपट, तर या चित्रपटापर्यंत येण्याआधी तुम्ही वेगवेगळ्या जॉनर्सची.